करून तुम्हाला देण्यासाठी एवढं लांबून ते आले आहे. हे संस्कृत सुभाषित आहे की वाईट ते चांगल्या व्यक्तीमध्ये फरक काय? हे सुभाषित म्हणतं, विद्या विवादाय धनम मदाय शक्ती परेषां परपीडनाय खल साधू विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. काय अर्थ आहे याचा? तर जे वाईट लोक आहेत त्यांची विद्या ते कशासाठी वापरतात? विवाद आहे, फक्त वाद घालण्यासाठी, लोकांना काही देण्यासाठी नाही, फक्त वाद घालण्यासाठी, त्यातनं काही साध्य होत नाही. धनम पैसा, मदाय म्हणजेच अहंकार करण्यासाठी, दाखवण्यासाठी, माझ्याकडे किती बंगले आहेत, किती गाड्या आहेत, किती सोनं आहे, किती ऐश्वर आहे, किती मोठं शेत आहे, किती ट्रॅक्टर्स आहेत माझ्याकडं, किती बैल आहेत माझ्याकडं. धनम मदाय, माझ्याकडे एवढा आहे, तुझ्याकडे किती आहे? वाईट लोकांचं हे वैशिष्ट्य, धनम मदाय. शक्ती, शक्ती परपीडनाय, वाईट लोकांच्या हातामध्ये शक्ती आली तर वाईट लोक त्या शक्तीचा वापर दुसऱ्यांचं शोषण करायला, दुसऱ्यांना छळायला, दुसऱ्या लोकांना त्रास देण्यासाठी परपीडनाय करतात. ह्याच्या विरुद्ध म्हणजे साधू व्यक्ती. साधू व्यक्ती काय करते? दानाय ज्ञानाय दानाय च रक्षणाय. साधू व्यक्तीकडं किंवा चांगल्या माणसाकडे जर धन आलं तर दान करण्यासाठी, जर विद्या आली तर ज्ञान देण्यासाठी, आणि जर शक्ती आली तर रक्षण करण्यासाठी. ज्ञानाय दानाय च रक्षणाय. आणि आज आपण दिवाळीचा सण साजरा करणार आहोत. त्या दिवाळीच्या सणानिमित्त आज सुंदर मिठाईचं वाटप करायला तुमच्यापर्यंत मान्यवर मंडळी आली आहे. या सणाचं महत्व आपण समजून घेतलं पाहिजे की हा सण आपल्या जीवनामध्ये काय शिकवतो. आजकाल दुर्दैवानं आपण दिवाळी साजरी करतो, सगळे करतो दिवाळी साजरी, पणत्या लावता घरामध्ये, फटाके उडवता, गोड गोड बनवतात घरामध्ये सगळं, का करतो माहित नाही. काय घडलं त्या दिवशी की ज्याच्यामुळं आपण या सगळ्या गोष्टी करतो, पणत्या लावणं, फटाके उडवणं, मिठाई खाणं, काय करण्याच्या मागचं? तर बघूया आपण काय काय घटना घडल्या आणि सगळ्यात शेवटी महत्वाची घटना जी ज्याच्याशी जोडली गेली आहे ते आपण तर 10 मिनिटं चर्चा करू आपण त्यावर. तर दिवाळीचे 5 दिवस आहेत. त्याचा पहिला दिवस आहे वसुवारस. सो या दिवशी सागर मंथनामधून कामधेनू गाय बाहेर आली होती, म्हणजे या दिवशी आपण गायीची पूजा करतो, वसुवारस.
दुसरा जो दिवस आहे दिवाळीचा, त्याला म्हणतात धनत्रयोदशी. काय घडलं होतं या दिवशी? तर या दिवशी भगवंताचा एक विशेष अवतार धन्वंतरी प्रकट झाले होते. आणि धन्वंतरी या विश्वातले पहिले डॉक्टर, ज्यांनी या जगाला मेडिकल सायन्स, वैद्यकीय शास्त्र जगाला प्रदान केलं, आयुर्वेद जगाला प्रदान केलं. त्याच आयुर्वेदाचे पुढे फाटे फुटले. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, इतर सगळ्या जे शाखा आहेत त्या शाखा त्यातनं फुटल्या. पण मुख्य जे विज्ञान वैद्यकशास्त्राचं आलं ते धन्वंतरीपासून आलं. आणि याच दिवशी भगवंताचा दुसरा अवतार मोहिनी मूर्ती प्रकट झाली, ज्याने वाईट लोकांकडनं म्हणजेच राक्षसांकडनं अमृत खेचून घेतलं आणि चांगल्या लोकांना म्हणजेच देवतांना अमृत वाटलं. सो भगवंत काय करतात? वाईट आहे त्यांचे ऐश्वर खेचतात आणि ते कोणाला? चांगल्या लोकांना वाटतात. एकदा एका मुलाला, एकदा एका राजानं आपल्या राज्यातल्या एका मंत्र्याला प्रश्न विचारला, मंत्री साहेब, माझा प्रश्न असा आहे की परमेश्वराचं रोजचं काम काय आहे? मंत्री म्हटलं, मला माहित नाही. माहित नाही? मला उद्याच्या उद्या उत्तर पाहिजे, आणि जर मला उत्तर मिळालं नाही तर उद्या तुमचं डोकं कापलं जाईल. बापरे. कल्पना करा, तुम्हाला कळलं समजा उद्या मी मरणार आहे, कशी अवस्था आपली. आजची शेवटची रात्र माझ्याकडे फक्त, आजचा शेवटचा दिवस जगण्यापुरता माझ्याकडे आहे, कशी अवस्था होईल? मंत्री घाबरला, आयुष्य संपणार, सर्व संपणार, आता काय करावं? घरी चालला, टेलरचं दुकान होतं. काय म्हणताय, चिंतेमध्ये दिसताय, टेन्शन मध्ये दिसताय फार. चेहऱ्यावर कळतं ना, म्हणजे आहोत का दुःखी आहोत, का टेन्शन मध्ये आहोत, चिंतेमध्ये आहोत, का निराश आहोत. चेहरा आपला हा मापदंड असतो, चेहऱ्यावर लगेच कळतं. सो मंत्री म्हणला, तुम्हाला काय कळणार आहे, तुम्ही साधे शिंपी आहात, मला खूप मोठी चिंता लागली आहे. म्हणजे काय झालं सांगा तरी. म्हणतो ना, दुःख वाटून कमी होतं, वाढतं. तो म्हणला ठीक आहे, मला राजाने प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर मला उद्यापर्यंत द्यायचं आहे, तर दिलं नाही तर माझं डोकं कापणार आहे. म्हणजे काय प्रश्न आहे? शिंपी म्हणला. राजा म्हणला, मंत्री म्हणला, मला राजानं विचारलंय परमेश्वराचं रोजचं काम काय, आणि मला माहित नाही रोजचं काम काय परमेश्वराचं. म्हटलं एवढंच ना, सोपा प्रश्न आहे, मला घेऊन मध्ये ह्याचं मी नाही, तू शिंपी आहेस, तुला काय माहिती उत्तर? तुझा जीव तुम्हाला वाचवायचा आहे ना, मला घेऊन जातो, तुझा जीवाला काही धोका होणार नाही, राजाचं उत्तर मी देईन. ओके.
मंत्री म्हटला प्रयत्न करू बघू, जर जीव वाचला तर, म्हणजे मला काही येत नाही, मरणार आहेच मी उद्या, जर चुकून वाचला शिंप्याला घेऊन जाऊ आपण. असं करून त्या शिंप घेऊन नेले. दरबार आणल्यावर बसला होता सिंहासन. तुम्ही टीव्हीमध्ये पाहिला असेल पौराणिक सिनेमध्ये, सिंहासन कसं असतं, अशा पायऱ्या असतात, वरती सिंहासन असतं आणि राजा बसला असतो असा, आणि सगळी प्रजा खाली असती. राजा बसला होता असा. शिंपी गेला, मंत्री आले, राजा विचारला प्रश्न, सांग उत्तर मला काय प्रश्नाचं. मंत्री म्हणा तुमचं फार सोपं आहे, एवढा सोपा आहे. राजा म्हणला ठीक, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. शिंपी म्हणला जर मला उत्तर पाहिजे काम कर, खाली या. राजा खाली या, उत्तर खाली या. राजा एकटा सिंहासनात उतर आता काय झालं, राजा खाली आला, वर गेला आणि वर जो राजा शिंपीवरती, शिंपी आता राजाला म्हणतोय आता विचार, कारण ज्ञान काय वरनं खाली येतं, खालनं वर येत नाही. तुला उत्तर पाहिजे ना, खाली या पाहिजे, मला वर बसू दे. आता विचार, आता राजा चेहरा बघून रागा रागा राग येतो, जेव्हा राग येतो आपल्याला कसं होतो, लाल लाल राग. राजा अरे माझ्या माझा प्रश्न विचार होता. राजा म्हणला अरे सांग आता, परमेश्वराचं रोजचं काम काय? शिंपी म्हणला हेच काम आहे, जे अहंकारी आहे त्यांना खाली खेचणं, जे नम्र आहे त्यांना वर घेऊन जाणं, हे परमेश्वराचं रोजचं काम. तत्व हे आपली भारतीय संस्कृती शिकवती की साधू तो ज्ञाना दानाय चरण. आणि मोहिनी मूर्तीनं काय केलं, जे अहंकारी राक्षस होते त्यांच्याकडे अमृत खेचलं, म्हणजे नम्र देवता होते त्यांना अमृत वाटलं. तर जीवनामधलं अमृत पाहिजे असेल आपण नम्र म्हणजे हा दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी आपल्याला शिकवतो. दुसरा दिवस आहे नरक चतुर्दशी. या दिवशी त्याला भगवान श्रीकृष्णांनी मारून टाकलं, त्याचा वध केला या दिवशी. आता नरकासूर कोण होता? नरकासूर हा परमेश्वराचाच मुलगा होता, भगवंताचाच मुलगा होता. भगवंताचा अवतार वराह अवतार, ज्या भगवंताने वराह अवतार घेतला आणि धरणी मातेला समुद्रात वर उचलून कक्षेमध्ये ठेवलं, त्या धरणी मातेपासनं भगवान मुलगा झाला भौमा, भूमीपासनं भौमा. प्रत्यक्ष भगवंताचा मुलगा आहे, पण एक वाईट गोष्ट घडली, त्याला वाईट संगत लागली. कोणाची लागली? बाणासूर नावाच्या संगत लागली. जर यशस्वी असेल यायला पडलं तर काय जाईल तो आणि तुमच्या घरात मम्मीनं तव्यात ठेवलाय आणि त्यावर पडला तर काय होईल? वाफ होऊन जाईल. आणि तोच पाण्याचा थेंब शिंपल्यामध्ये पडला, शिंपला बंद झाला तर काय होईल?
त्याचा मोती होईल. थेंब तोच आहे. तो थेंब कोणाचा संग करतो त्यावर तुला काय मिळणार ठरणार आहे. तर मातीत पडला उडून गेला, बाहेर पडला उडून गेला, झाला. तर त्याच जीवनामध्ये जर काही चांगलं अपेक्षित असेल तर चांगली संग. मित्र शिवाय असेल आपण येणार. मित्रांना वाईट सवय असतील, चोऱ्या करायची सवय असेल, आपण चोऱ्याच करणार. आपले मित्र चांगले असतील तर त्यांचे गुण आपल्यामध्ये पण येतील. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे ना, tell me who your friends are and I tell you who you are. तुमचे मित्र कोण आहे मला सांगा, मी तुम्हाला सांगू कोण आहात. हेच घडलं नरकासुराच्या बाबतीत, भौमासुराच्या बाबतीत. भौमाला संगत बळी, त्या भौमा नरकासुराला झाला. किती 16,100 अपहरण त्या नरकासुरानं केलं होतं, तुरुंगावर डांबून ठेवलं होतं त्यांचा उपभोग घेण्यासाठी. आता भगवंताचा मुलगा आहे एवढंच नाही केलं, देवतांची छत्री पळवून नेली, देवतांच्या आईचे डूल पळवून नेले, सगळ्या जगात त्राही त्राही माचवली होती. शक्ती परेशान परपीड नाही, वाईट लोक शक्ती चुकीच्या कामाशी वापरतात वाईट लोक शक्ती. आता प्रत्यक्ष देवता सगळ्या भगवान श्रीकृष्णाकडे आल्या की या नरकासुराला मारा आणि आमचं रक्षण करा. सो भगवंताने असा विचार नाही केला हा माझा मुलगा आहे ह्याला कसं मारू. जो कोणी चांगल्या लोकांना त्रास देईल, जो कोणी भक्तांना त्रास देईल, जो कोणी साधूंना त्रास देईल, देवतांना त्रास देईल, त्याला माझ्या प्रती क्षमा नाही, भले तो माझा मुलगा असेल. हे तत्व हे नरदृष्टी तर भगवंताने शिकवलं आणि प्रत्यक्ष नरकाचा या दिवशी वध केला. सो हा दिवस आपल्याला शिकवतो चांगली संगत केली पाहिजे. आपण जर वाईट गोष्ट केली, आपण भगवंताचे नातेवाईक जरी असू, आपली हयगय केली जाणार नाही. हा सुंदर संदेश दिवाळीचा तिसरा दिवस देतो. आणि सगळ्यात महत्वाचा दिवाळीचा दिवस म्हणजे चौथा दिवस. या चौथ्या दिवशी काय घडलं, हा दिवाळीचा मुख्य दिवस मानला जातो, त्याला आपण लक्ष्मीपूजन पण म्हणतो. पण त्याच दिवशी प्रभू रामचंद्र रावणाला मारून तरी याच दिवशी अयोध्येमध्ये प्रवेश केलेला होता. आणि अयोध्या नगरी रामाचं स्वागत करण्यासाठी दिव्याने उजळून निघाली होती. संपूर्ण अयोध्या नगरीमध्ये आतिषबाजी झाली होती, दिव्याने उजळून निघाली या प्रभू रामचंद्रांचं स्वागत करण्यासाठी. दुर्दैवानं ज्या जिल्ह्यात आपण राहतोय, पालघर जिल्हा, ज्या ज्या तालुक्यात जवळ आपण राहतोय, जव्हार आणि मोखाडा तालुक्याच्या जवळ आपण आहोत, सारशी म्हणजे, या भागात एक प्रचार केला जातो काही दुष्ट लोकांद्वारे. राम महान नव्हता, रावण महान होता, आपण रावणाची पूजा केली पाहिजे. किती चुकीचा प्रचार. आता मी शेवटची कथा सांगणार आहे, दिवाळीचं महत्व आहे आणि त्यावर मी थांबून जाईल. सो रावण आणि रामामध्ये आपण थोडी तुलना करूया की दोघांमध्ये काय फरक आहे. तर रावणाला एक सावत्र भाऊ होता, कुबेर नावाचा. रावणाचे जे वडील होते त्यांना दोन बायका होत्या. एक बाई जी होती ती देवता बाई होती, त्याच्यापासून कुबेर नावाचा मुलगा झाला. आणि दुसरी राक्षस बाई होती, बायको होती कैकशी नावाची, त्याच्यापासून रावण. ब्राह्मणांपासून दोन मुलं, एक रावण आणि एक कुबेर. एक देवता झाला, एक राक्षस झाला.
रावण ईर्ष्या झाली, ईर्ष्या आली कुबेरा की कुबेरा सोनं काय माझ्याकडे नाही, जे त्याच्याकडे नाही ते मला पाहिजे. बघा, हा ईर्ष्या, एनवी, मत्सर हा रोग आहे माणसाकडे. काय करते ईर्ष्या जीवनामध्ये? ईर्ष्या जीवनामध्ये आपलं नुकसान करते करतीस, आपल्यामुळं इतरांचं नुकसान करायला भाग पडतो. तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो, जसं एक मजा म्हणून. दोन भक्त होते, दोघांनी शंकर तपास, दोघांना शंकर म्हणून आले. पहिल्या माणसाकडे गेले, बोल तुला काय पाहिजे? म्हणला, त्यानं काय मागितलंय, तुला काय पाहिजे बोल ना. त्याचं नाही बघ, मार्क्स दाखव परीक्षेत. तुम्ही कोणाचे मार्क बघता? स्वतःचे बघता मित्र? त्याला किती पडले, तिला किती पडले पडले बघत, आपल्याला किती पडले, त्यात कसं सुधारता येते ते पण बघत. दुसरं आहे स्वतःकडे बघतच नाही. सो भगवान मग तुला जे जो पहिला मला पाहिजे पण दुप्पट, पहिला जे काय मागे तेच पाहिजे दुप्पट. भगवान शंकर पहिल्याकडे गेले, बाबा असं म्हणला होतो, तुला जे काय पाहिजे त्याला मिळेल पण दुप्पट. म्हणलं असं काय, माझा एक डोळा पडा म्हणला. त्याचा एक डोळा पडला त्या बिचाऱ्याचे त्याच्या ह्याच्यावर मस्ती बघा किती आता. हा गेला, ए माझ्याकडे एक डोळा आहे, याच्याकडे एक पण नाही आहे, एक पण नाही, एक पण चिडून गेलो. परत गेले भगवान शंकर, पाहिजे हात तोडा म्हणा. या बिचारा हात तोडला त्या बिचाऱ्याचे, त्याच्याकडे मस्ती बघा, माझ्याकडे एक हात आहे, एक डोळा आहे, तुझ्याकडे एक पण नाही, एक पण नाही, एक पण नाही, चिडून चाललं. दुसऱ्या शंकर आले, आता काय पाहिजे, पाय तोडा म्हणा. त्याचा एक पाय गेला त्या बिचाऱ्याचे, दोन हात नाही, दोन पाय नाही, दोन डोळे नाही, फक्त मध्ये बॉडी होईल. कशी अवस्था असेल बघा. ह्याच्याकडे मस्ती बघा, आता कुबडी घेऊन चाललाय, आता चालताय की नाही, पाय गेलाय, आता कुबडी घेऊन चिडवत त्याला की माझ्याकडे एक डोळा आहे, एक हात आहे, एक पाय, तुझ्याकडे एक पण नाही आहे. अरे पण ह्याच्या पण गेला ना एक डोळा, एक हात, एक पण गेला ना, ह्याला आनंद मिळणार नाही जीवनामध्ये, नाही मिळणार आहे. हा असो मत्सर, रावणाला मत्सर झाला. कुबेराची लंका आहे, मला पाहिजे, काय केलं पाहिजे? त्याची आई म्हणजे तपस्या कर, तपस्या प्राप्त कर आणि शक्ती प्राप्त होऊन लंकेतून गेली. रावणाने तपस्या केली देवाची, आणि ब्रह्मदेवाची तपस्या करून ब्रह्मदेवाने वरदान मागितलं. कुठल्या होता, कुठले राक्षस, गंधर्व, किन्न मला मार नाही. प्रचंडशाली रावणाकडं. वाईट लोकांना शक्ती आल्यावर काय करतात, दुसऱ्यांचा छळ. कुबेराकडे लंका, रावण गेला, हरवलं युद्धामध्ये कुबेराला, आणि लंका खेचून आपल्या ताब्यात घेतली आणि लंकेचा राजा झाला रावण. एवढंच नाही थांबला, त्याच शक्तीचा वापर करून त्यानं अनेक स्त्रियांवर बलात्कार केले. खुद्द आपल्या कुबेराच्या सुनेवरती, रंभावरती रावणानं बलात्कार केला. का? शक्ती आहे माझ्याकडं, माझ्या शक्तीचा वापर मी कशासाठीही करू शकतो. आता आपण या प्रभू राम. प्रभू रामचंद्रांना पण तीन सावत्र भाऊ होते, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. आता प्रसंग असा आहे की उद्या 5 वाजता प्रभू रामचंद्रांचा अभिषेक होणार आहे, राज्याभिषेक.
रात्रीचे 12 वाजले आणि रात्री 12 वाजता त्यांच्या महालामध्ये संदेश येतो, वडिलांनी बोलवले, कृपया रात्री वडिलांचं काय काम असेल? बरोबर रामाच्या वडिलाला रथामध्ये बसून अयोध्येला गेलात तुम्ही, जिथं रामाचा जन्म झाला तिथं मोठं मंदिर झालंय, मोठं आता नवीन मंदिर बांधलंय रामाचं. आणि जिथं कैकेयीचा महाल होता त्याच्यामध्ये थोडं अंतर आहे. सो राम रथामध्ये बसून गेले दशरथ महाराजांना भेटायला. त्यांना पाहिलं वडील रडतायत, तर डसा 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 रड, काहीच कळत नाही, काय करताय रडताय. वडिलांना विचारलं रामानं, काय काम आहे मला? वडील रडतायत फक्त. बाबा रडताय का तुम्ही? काय चूक झाली का माझी? वडील काहीच बोलत नाही, रडतायत, फक्त रडतायत, एक शब्द तोंडात फुटत नाही. रामाची सावत्राई बाजूला उभी होती, कैकई. कैकई म्हणाली, तुझ्या वडिलांना तुला काही सांगायचं आहे पण ते सांगू शकत नाहीयेत, त्यांच्या वतीने मी सांगतो. राम म्हणला ठीक आहे सांगा. तुझ्या वडिलांची अशी इच्छा आहे की तुझ्या धाकट्या भावानं भरतानं राज्य सांभाळावं आणि तू 14 वर्ष वनवासात जा. ही तुझी इच्छा आहे. जसं राम वाक्य आलं, रामाची क्रिया होती. राम तिला म्हणाला, आजपर्यंत मला असं वाटलं की तू माझी सगळ्यात लाडकी आई आहेस, असं केलं की तू माझी अजिबात लाडकी आई नाहीस. का बरं? मला वनवासात जायचं म्हणून अजिबात नाही. ही एवढीशी गोष्ट होती, ही एवढीशी गोष्ट सांगण्यासाठी तू सेवक पाठवलास, मला बोलवलंस इथं, वडिलांना रडवलंस, काय करत होती? एक संदेश पाठवला असता, राम तुझा जा, तुझा भरत, धाकटा भरत राजा होईल, माझा धाकटा सावत्र भाऊ भरत राजा होणं यासारखी आनंदाची गोष्ट मला जीवनात दुसरी कोणतीही नाही. हे आहेत रामाचे संस्कार. रामाला सावत्र भाऊ होता, रावणाला सावत्र भाऊ होता. फरक काय होता? दुसरा रावण सावत्र भावाचा मत्सर करायचा, त्याकडनं खेचून घेतलं. राम सावत्र भावाला द्यायला तयार होता. सावत्र भावाला राज्य देण्यामध्ये त्याला सर्वात जास्त आनंद वाटत होता आणि त्यासाठी जंगलामध्ये जाऊन 14 वर्ष राहण्यात त्याला खूप आनंद वाटत होता. हे आहेत प्रभू रामचंद्र. सो दिवाळीचा जो दिवस आहे या दिवशी प्रभू रामचंद्र शिकवत आहेत की भारतामध्ये आपण राहत आहोत, भारत देश जगाला शिकवतो कसं द्यायचं. सो दिवाळी साजरी करणं म्हणजे काय? दिवा लावून प्रभू रामचंद्रांचं आपल्या हृदयामध्ये स्वागत करणं, प्रभू रामचंद्रांचं आपल्या घरामध्ये स्वागत करणं आणि त्यांच्याकडे हीच गोष्ट शिकणं की जीवनामध्ये द्यायला शिका, जे काय असेल ते द्यायला शिका. हे आपल्या प्रभू राम होतात. आणि आज सुंदर सुंदर रोटी आली, आपल्या काही आले आहेत. सो निश्चितच त्यांच्या प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद आहेत आणि ते आशीर्वाद त्यांना द्यायला आले आहेत. सो मित्रांनो, तुम्ही घ्या, घरी जाल, पण पुढं काय खाऊन संपून जायचं सगळं. इथनं पुढं नुसतं खाऊन संपायचं नाहीये.
माझ्याकडं आकर्षित करून घ्यायचे, मला रामाचे गुण प्राप्त करायचे. ते कसे प्राप्त करायचे? समजा एक सळी आहे आणि सळीला गरम करायचं, काय काय करतो आपण? सळीला कुठं गरम करायला आगीत टाकतो. जशी आगीची संपती सळी आगी गुण होता जी आपण सहज उचलू शकायचो ठेवल्यावर जशी चटका बसत जाईल. पण त्या सळीमध्ये आता जे गुण प्राप्त झाले आहेत. सो त्याचप्रमाणे आतमध्ये माझे गुण प्राप्त करायचे असेल तर माझ्या संपर्कात राहावं लागेल. त्या संपर्क कसं? नाव घेऊन. जो त्या नामस्मरण करे, जो घेईल, रामाचं नाव नाव घेणं म्हणजे आपलं हृदय जे आहे ते जोडणं रामाशी. त्यामुळं रामाचे सगळे गुण, दानता, प्रेम, वात्सल्य, सौहार्दता आणि करुणा, हे सगळे गुण आपल्या हृदयात प्राप्त होईल. त्या दिवशी आपल्या हृदयामध्ये ही खरी दिवाळी साजरी होईल. हे माझे आजचे विचार होते. धन्यवाद. हरे कृष्णा.
माझ्याकडं आकर्षित करून घ्यायचे, मला रामाचे गुण प्राप्त करायचे, ते कसे प्राप्त करायचे? समजा एक सळी आहे आणि सळीला गरम करायचं, काय काय करतो आपण? सळीला कुठं गरम करायला आगीत टाकतो. जशी आगीच्या संपी सळी आगी गुण होता जी आपण सहज उचलू शकायचो ठेवल्या जशी चटका बसत जाईल. तर त्या सळीमध्ये आता जे गुण प्राप्त झाले आहेत. सो त्याचप्रमाणे आतमध्ये माझे गुण प्राप्त करायचे असतील तर माझ्या संपर्कात राहावं लागेल. त्या संपर्क कसं नाव घेऊन जो त्या नामस्मरण करे, जो रामाचं नाव नाव घेणं म्हणजे आपलं हृदय जे आहे ते जोडणं रामाशी, त्यामुळं रामाचे सगळे गुण, दानता, प्रेम, वात्सल्य, सौहार्दता आणि करुणा हे सगळे गुण आपल्या हृदयात प्राप्त होईल. त्या दिवशी आपल्या हृदयामध्ये ही खरी दिवाळी साजरी होईल. हे माझे आजचे विचार होते. धन्यवाद. हरे कृष्णा.